नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एक वेगळा पदार्थ बनवलेला आहे नाश्त्याचा आपण. तर बघू शकताय मस्त असे गोल गरगरीत आपण रव्याचे वडे बनवलेले आहेत या ठिकाणी. क्रिस्पी कुरकुरीत होतात. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. तर इथं चटणीसुद्धा खूप छान बनवलेली आहे, खूप टेस्टी झाली होती ही चटणी आणि थोड्याशा वेगळ्या पद्धतीची आहे चटणी ही. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढं दाखवलेलंच आहे. बघू शकताय अप्रतिम दिसत आहे, चवीला सुद्धा भन्नाट लागतात हे वडे. नक्की ट्राय करा. नाश्त्याचा पदार्थ म्हणा किंवा वडे म्हणा, काही नाव दिलं तरी चालेल याला. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे. आता मी कमी प्रमाणातच करत आहे, म्हणजे एक 2-4 माणसांना असं पुरेल इतकं मी बनवणार आहे. आता रवा कोणताही घ्या, आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता इथे एक कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि आता ज्या वाटीनं आपण रवा घेतला होता त्याच वाटीनं आपण 1.5 वाटी इतकं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तर एक वाटी रव्याला 1.5 वाटी पाणी पुरेसं होतं. तर बघू शकताय काही घालायचं नाही याच्यामध्ये, चवीपुरतं मीठ घालून याला उकळी येऊ द्यायची आहे पाण्याला. पाण्याला मस्त अशी उकळी आली की मग याच्यामध्ये पाण्याला उकळी आलेली आहे, तुम्हाला दिसतच असेल. वरी 1-2 चमचे मी तेलाची धार सोडून घेतलेली आहे. आणि आता पाण्याला जेव्हा उकळी येते तेव्हा आपण जे मिक्सरला मिश्रण वाटून घेतलं होतं, मिश्रण काय रवा वाटून घेतला होता, तो याच्यामध्ये थोडा थोडा करून आपल्याला ॲड करायचा आहे किंवा एका हाताने ढवळत राहायचं आहे. गाठी गुटळ्या अजिबात झाल्या नाही पाहिजे त्याच्या. गाठी आतल्या झालेल्या मोडून काढायच्या आहेत आपल्याला. बघू शकताय मस्त असं मॅशरच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही गाठी मोडल्यात तरी चालेल, चमच्याच्या साहाय्याने मी मोडत आहे. तर बघू शकताय गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि आता याला सतत असं परतत राहायचं आहे, गाठी मोडत राहायच्या आहेत आपल्याला. तर बघू शकताय एक 2 ते 3 मिनिटांनी लगेच आपल्याला पाणी रवा ॲब्झॉर्ब करून घेतो. तर बघू शकताय मस्त असं आता आपलं मिश्रण झालेलं आहे किंवा मिक्स झालेलं आहे म्हणू शकताय. अनेक याच्यामध्ये टिप्स सांगत आहे मी. जर गाठी गुटळे याच्यामध्ये होत असतील तुमच्या तर तुम्ही पाण्यामध्ये जे आपण रवा वाटून घेतला होता थंड पाण्यामध्ये खलवून याच्यामध्ये टाकू शकताय. तर बघू शकताय एक 2-3 मिनटं शिजवल्याच्या नंतर किती छान टेक्स्चर आलेलं आहे. आता बघू शकताय रवासुद्धा मऊसूत पडलेला आहे आणि रवाळ टेक्स्चर दिसत नाही, जरा पिठाळ टेक्स्चर दिसत आहे. याच्याने वडे खूप छान बनतात, तर सॉफ्ट बनतात आतून आणि बाहेरून क्रिस्पी कुरकुरीत बनतात. तर बघू शकताय आता हे शिजून झालेलं आहे. वरती झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. तर वाफ काढून झाल्याच्या नंतर आता आपण याला पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. आता फॅनच्या खाली थंड करा किंवा असंचही थंड केलं तरी चालेल. आता इथं ताट घेतलेलं आहे, त्याला खाली तेल लावलेलं आहे, म्हणजे जेणेकरून आपण जे रव्याचं मिश्रण शिजवून घेतलं आहे ते चिटकणार नाही. तर आत्ता जर तुम्हाला पातळसर दिसत असेल पण थंड झाल्याच्या नंतर आणखीन घट्ट दिसतं. मिश्रण पसरवून मी फॅनच्या हवेखाली ठेवत आहे. आता हे मिश्रण थंड होईपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेणार आहोत. आता इथे एक कढई गॅसवर ठेवून द्यायची आहे आणि त्याच्यात एक मोठ्या साईजचा कांदा कापून घ्यायचा आहे लांब आकारामध्ये आणि त्याच्यावर तेलाची धार सोडून चमच्याने एक चमचा तेलाची धार सोडायची आहे आणि थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे म्हणू शकताय. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आता इथं बघू शकताय, आता याला डाग पडून झाले की थोडेफार तर लगेच आपल्याला टमॅटो ॲड करायचे आहे त्याच्यामध्ये. तर टमॅटो एक दोन मोठ्या साईजचे मी टमॅटो कापून घेतले होते आणि ते याच्यामध्येच ॲड करून घ्यायचे आहेत. हलके मऊ पडले की टमाटे लगेच आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे लवकर मऊ पडतील टमॅटो आपले. तर आता इथं मी डाळवं घेतलेलं आहे किंवा भाजकी डाळसुद्धा म्हणू शकताय. एक छोट्या वाटीनं किंवा मोठ्या चमच्याने एक 4 चमचे घेतलेले आहेत. या ठिकाणी शेंगदाणे घेतलेले आहेत मोठ्या चमच्याने एक 2 चमचे. तर बघू शकताय सतत त्याला परतत राहायचं आहे आणि आता याच्यावर झाकण ठेवल्यानंतर लगेच मऊ पडतात. थोडंसं अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि परत झाकण ठेवून द्यायची आहे वरती. तर बघू शकताय मस्त असं आता आपलं चटणीचं मिश्रण रेडी आहे. गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. वरती एक झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी बंदच केलेली आहे. तर बघू शकताय जे पाणी आहे आतलं ते ॲब्झॉर्ब झालेलं आहे थोडंफार आणि बाकीचं तसंच ठेवून द्यायचं आहे. आणि आता याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मसाला मिक्स करणार आहोत. तर इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. मोठ्या नाश्त्याच्या चमच्याने 1 चमचा घेतलेली आहे. पाव चमचा इतकी हळद घालून घ्यायची आहे कलरला. आणि आता इथं बघू शकताय लाल तिखट घालत आहे. आता तिखट मी लालच वापरलेलं आहे या ठिकाणी. तर आता इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सांबारचा मसाला जो असतो आपला तो घालून घ्यायचा आहे या ठिकाणी. आणि सांबारच्या मसाल्याने खूप छान चव येते. चवीनुसार मीठ आपण अगोदरच घातलं होतं. आता याच्यामध्ये पाणी घालून आपण वाटून घेणार आहोत. वाटते वेळेससुद्धा मी थोडंफार पाण्याचा वापर केला होता, अर्धी वाटी, म्हणजे वाटत नव्हतं म्हणून मी थोडंसं पाणी घातलेलं होतं. तर बघू शकता इथं मस्त अशी चटणी आता आपली काढून घ्यायची आहे एका बाउलमध्ये आणि थोडंसं पाणी घालून दाटसर होती चटणी म्हणून मी थोडंसं मीडियम केलेली आहे. आता इथं तडका देण्यासाठी मी तेल अगोदरच गरम करून घेतलं होतं. तर तेल मस्त गरम झाल्याच्या नंतर याच्यामध्ये फक्त जिरं आणि मोहरीचीच, सॉरी, फक्त मोहरीचीच मी फोडणी देत आहे या ठिकाणी. तर बघू शकताय तेल गरम झाल्याच्या नंतर याच्यामध्ये चमचाभर मोहरी घालून घ्यायची आहे. चव छान येते म्हणून तडका देण्यासाठी मी इथं तडका असा हे केलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी कढीपत्त्याचा सुद्धा वापर करू शकताय. तर बघू शकताय मस्त मोहरी तडतडली की थोडा वेळ थांबायचा आहे आणि तडतडल्याच्या नंतर मग याच्यामध्ये ओतून द्यायचा आहे. बघू शकताय मस्त असा चुरचुरीत तडका आता बसलेला आहे आणि अप्रतिम चवीची आणि वेगळ्या पद्धतीची चटणीसुद्धा आता रेडी झालेली आहे. एकजीव करायचा आणि याला बाजूला ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आता इथं रव्याचं मिश्रणसुद्धा आपलं थंड झालेलं आहे पूर्णपणे, ताटालासुद्धा चिटकलेलं नाही खाली तेल लावल्यामुळं. आणि आता याला मळून घ्यायचं आहे. आता थोडंफार आपलं मिश्रण पातळ वगैरे झालेलं असेल किंवा थोडंसं सैलसर झालेलं असेल तर याच्यामध्ये सुद्धा एक टिप्स सांगणार आहे तुम्हाला. तर याच्यामध्ये मी तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तर जसं लागेल तसं आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये, म्हणजे अर्धी वाटी लागेल किंवा अर्धी वाटीपेक्षाही कमी लागेल. मला अर्धी वाटी इतकं लागलं होतं, तर मी सुरुवातीला थोडंसं घेतलं, नंतर थोडंसं घेतलेलं होतं. मस्त असं पीठ आता मळून घेतल्यासारखं घ्यायचं आहे. वरनं तेलाची धार सोडायची आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे किंवा पूर्णपणे पिठाला तेल लावून घ्यायचं आहे. आता बघू शकताय मस्त असं पीठ आता मळून झालेलं आहे किंवा रव्याचं मिश्रण आता मळून झालेलं आहे. या ठिकाणी तेलाला, सॉरी, हाताला तेल लावायचं आहे थोडंसं आणि आता याचे छोटे छोटे असे छान वडे बनवून घ्यायचे आहेत. जसं आपण मेंदूवडा कसा बनवतो तसा वडा बनवून घ्यायचा आहे. तर कोणतेही आकार देऊ शकताय, स्माइलीचा वगैरे आकार देऊ शकताय. याला बघू शकताय मस्त असे छोट्या छोट्या साईजमध्ये मी सगळेच वडे बनवून घेत आहे या ठिकाणी. सगळेच वडे बनवून झाल्याच्या नंतर अजिबात वेळ लागत नाही वडे बनवायला, फटाफट होतात. तर बघू शकताय मी सगळ्यात अगोदर सगळे वडे बनवून घेत आहे. सगळे म्हणजे जेवढे गरम आपल्याला खायचे आहेत तेवढेच आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत या ठिकाणी. तर बघू शकताय तेल अगोदरच मी मीडियम गरम करून घेतलं होतं आणि आता याच्यामध्ये वडे सोडून द्यायचे आहेत आपले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे याच्यामध्ये गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवून, वेळ लागेल याला तळायला, पण खूप छान टेस्टी लागतात हे वडे. आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच आपल्याला तळायचा आहे. सुरुवातीला जो पहिला घाणा होता माझा तो मी फास्ट गॅसवर तळला होता. एवढं म्हणजे वडे फुटले होते, पण फुटून उडणार नाही तर ह्याची वडे गॅरंटी आहे. तर बघू शकताय मस्त असे एका बाजूनं कलर आला की मग दुसरी बाजू पण पलटी मारून घ्यायची आहे आपल्याला. तर बघू शकताय वेगवेगळे होतात, एकाला एक चिपकतात वडे, पण नंतरनं वेगवेगळे होतात वडे. तर बघू शकताय अशाच कलरचे निघतात वडे बाकीचेही सगळे. बघू शकताय मस्त अशा पद्धतीने मी वडे आता तळून घेतलेले आहेत. नंतरचेही वडे मी असेच तळून घेणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका बरं का मंडळी. संध्याकाळच्या नाश्त्यासाठी किंवा सकाळ सकाळच्या संडेच्या नाश्त्यासाठी, संडेला कसा वेळ असतो आपल्याकडे, काहीतरी वेगळं बनवावं असं वाटतं. रोज रोजचा तेच तेच नाश्ता खाऊन कंटाळा आलेला असेल तर असे झटपट वडेसुद्धा बनवू शकताय. या चटणीच्या ऐवजी तुम्ही सांबारसुद्धा बनवू शकताय. अप्रतिम चवीचे वडे छान लागतात, नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. आवडल्यास नक्की लाईक करा बरं का मंडळी. कमेंट करून सांगा कसे वाटले वडे, वड्याची रेसिपी किंवा नाश्त्याच्या पदार्थाची रेसिपी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.